भासा होता, सकाळी सकाळी आमची मस्ती चालली होती. नाही, त्याला एवढं परेशान केलं, तो घडी घडी जायचा, मम्मी रमेश मामाला सांग ना काय, मम्मी रमेश मामाला सांग ना काय. नंतर मलाच लागला लुचायला. आणि त्याला कॅमेरा धरलं की त्याला एवढा राग येतो. त्याचा व्हिडिओ काढत होतो मी. त्याला एवढा राग येतो कॅमेरासमोर लय, ते व्हिडिओ काढू देत नसतो. तो लागला डसायला मला. आम्ही मस्ती वगैरे केली. त्यानंतर मला जायचं होतं रानाकडं. नाही, त्याच्यापाशी एवढा टाइमपास केला. पळडा मग देऊ माझ्याकडून एकदा. ते बघ मला. म्हणजे मग तू
मम्मी, हा, ते मला सांग ना गं. तू चुप झाला. आता पप्पा मामा तुला सांगून तुझं ना.
अरे बोलू नको, काही नको रे मग.
तुला काय बाय? कुठं काय?
तू वाट जातो आता, तू डबल शांतपणा करतो हा. अरे भाऊ. आरडायचं नाही काय मम्मी सांगितलं. त्यानंतर मी निघालो होतो रानाकडं. मग मध्येच गाडी एका जणाची बंद पडली. बघतो तर तिची डायरेक्ट चैनच पडलेली होती समोरून. हे बघा, पूर्ण चैन पडेल होती. ते थांबलो, बघितलं थोडा वेळ, म्हणजे त्याला मदत केली, पण नाही जमलं. आलो निघून. या रानात पाऊस तर एवढा झाला विचारू ना, आणि कापसाचं पण एवढं नुकसान झालं आहे. आणि इथं आतमध्ये आपले पिल्ले होते छोटाले, ते पण आता दिसत नाही. हे बघा, एक कापूस नेमकं पहिलीच वेचणी नव्हती झाली का. त्यानंतर आलो गोट्यावर, कुलूप वगैरे खोललं, आतमध्ये गेलो. पहिली जर वेचणी झाली असती ना कापसाची, एवढं नुकसान नव्हतं होत, कारण पहिलीच वेचणी होती आणि कोणाचंच वेचणी पूर्ण नव्हतं झालं, म्हणजे कोणीच नव्हतं वेचलं आतापर्यंत कापूस. पहिल्या वेचणीला दिवाळीचा एवढा पाऊस झाला, सगळ्या कापूस वल्ला झाला, बोंड खाली पडायला लागली. म्हणजे आणि आता 2 दिवस वेचायला पण जमत नाही, सगळं वल्लच आहे रान. कापसाचं नुकसान तर झालंच.